हॅलो, मी सर्वांना एक सुंदरशी गोष्ट सांगत आहे आणि ती तुम्हाला नक्की आवडेल आणि नक्की पहा, ती जरूर पहा आणि संपूर्ण पहा. आई वडिलांची आणि मुलीची गोष्ट आहे ती. जेव्हा मुलगी आपल्याकडे जन्माला येते तर आपण खूप खुश होतात का आमच्याकडे लक्ष्मी जन्माला आली, लक्ष्मी जन्माला आली, सगळे खूप खुश होतात. भले असे लाखातून एक दोन असतील त्यांना मुलगी झाल्यावर नाही आवडत, मुलगा पाहिजे. पण असे चिकार लोक असतात तर त्यांना मुलगी आज झाल्यावर त्यांना खूप आनंद होते का माझ्या घरी लक्ष्मी जन्माला आली. जेव्हा ती लक्ष्मी जन्माला येते आईवडील खुश होतात. जशी जशी मोठी मुलगी वाढत जाते, शिक्षण करत जाते, सगळं जे काय पूर्ण हे असतात आईवडिलांचे ते ते करत असतात. पण जेव्हा आईवडिलांची ती मुलगी मोठी होऊन आणि लग्नाच्या वयात येते तेव्हा आईवडिलांना रात्री झोप लागत नाही. आईवडिलांना तिची खूप म्हणजे खूप टेन्शन येत जाते का माझी मुलगी आता नवऱ्याच्या घरी जाईल, लग्न करून जाईल, माझी पोरगी आता परकी होईल या घरची, असं त्यांना चिंता लागलेली असतात. तर जेव्हा मुलीचं लग्न जमते, मुलगी तर खूप खुश असते, तिला काही नाही, तिला काय आता सगळ्या मुली लग्न करतात, मुलगी बी ती खूप खुश असते. पण आई वडील मात्र खूप टेन्शनमध्ये, देखावा लोकांना दाखवतात माझ्या मुलीचं लग्न आहे, माझी मुलीचं लग्न जमला, माझी मुली चांगल्या घरी जाणार आहे, नवरा चांगला भेटला, असे सगळ्यांना सांगत असतात. पण त्यांना खूप टेन्शन असते. जेव्हा रात्री जेव्हा वेळ भेटते तेव्हा ते एकदम शांतपणे असतात. तेव्हा त्यांना एकच आठवण येते का माझी मुलगी माझ्या घरून आता दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, तिला आमच्यासारख्या आईबापांसारखे सासू सासरा मिळेल का नाही, तसे वागवतील का नाही, नवरा चांगला असेल का नाही, घरातली माणसं तिला चांगली वागवतील का नाही, माझी पोरीचा अपमान तर नाही करणार, माझ्या पोरीला त्रास तर नाही देणार, माझी लाडाची मुलगी होती आणि परक्या घरी जाणार आहे. तर आईवडिलांचे असे डोळ्यातून अश्रू रात्री पडत असतात. वरवर तर खुश असतात, पण जेव्हा मुलीचे जाण्याचा टाईम असते तेव्हा आईवडिलांना हजार त्यांचे मनात खूप शंका येतात. माझी मुलगी इथून गेल्यावर या घरची पाहुणी तर नाही होणार, आमचा जीव आहे ते नंतर माझी मुलं तिला विचारतील का नाही विचारतील, भावजया विचारतील का नाही विचारतील, अशी त्यांना हे येते. मग जी काय त्यांच्याकडे असते, जेवढी त्यांच्याकडे ऐपत असते तेवढे ते मुलींना जी तिला पाहिजे असेल, जे तिला शौक करायचं असेल ते पूर्ण करतात त्यांच्या ऐपतीप्रमाणे. पण मुलीला माहीत नाही माझे आईवडील काय चाललं आहे तर माझ्या आईबापाच्या मनात. रात्री आईवडील आई शांत झाल्यावर खूप रडत असते. रोज रडायची माझी मुलगी. आता 4 दिवस राहिले, आता 5 दिवस राहिले, आता माझी मुलगी जाणार, दुसऱ्या परक्या घरी जाणार. तर माझी मुलगीला अपमान सहन करायला तर नाही लागणार, कोणी अपमान तर नाही करणार, कोणी नवरा चांगला भेटला आहे का नाही तो आता नंतरच माहीत पडेल. माझ्या पोरीला मारणार का नाही, माझ्या पोरीला काय करणार, रप रप राबणार तर नाही शेतामध्ये, घरात सगळं करावं लागते. पण त्याच गोष्टीच्या आठवणी आईवडील मनाच्या मनात करत असतात. पण मुलीला हे पण सांगत असतात, जे संस्कारी आईवडील असतात ते असे सांगत असतात का बाळा आता तू दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, आम्ही आईबापू होत, आम्ही तुला म्हणजे तू चुकली तरी आम्ही तुला समा करायचो, पण तू दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. तू गेल्यावर आमच्या संस्काराची ध्यान ठेव, सासू सासऱ्यांना आईबापांसारखाच वागव, असं समज तुझे तेच आईवडील आहे आणि त्यांना तू सांभाळ कर, त्यांची सेवा कर, नवऱ्याची बी सेवा कर, नवरा सांगेल तसा वाग, नवऱ्याला उलटा नको बोल, नवऱ्याची चांगले प्रेमात राहा, नणंद असेल तिला बहिणीप्रमाणे वागव, तुझी असं समज तुझी लहान बहीण आहे असं समजव, सासऱ्याला बापासारखा मान दे, जसं वडिलाला मान देते तसं तुझ्या बापा सासऱ्याला पण मान दे, सासरा तो तुझा बाप आहे, असं सगळं समजवत असतं. येण्या जाणाऱ्यांचा पाहुणचार कर, येण्या जाणाऱ्याला पाणी दे, चाय दे, तर आमचं नाव निघेल का हा ही ह्याची मुलगी आहे, खूप संस्कारी आहे, आमच्या संस्काराचे नाव निघेल, आम्ही जे तुला संस्कार दिले ते दाखव बाळा, खूप चांगली राहते ते, खूप म्हणजे खूपच चांगली राहा आणि चांगल्या पद्धतीने संसार कर, आमचा आशीर्वाद तुझ्या मागे आहे. कधी काय कमी पडला असेल तर आम्हाला फोन कर किंवा आम्हाला निरोप पाठव, आम्ही लगेच धावून येऊ तुझ्या मदतीला, पण चांगली राहा. तर असे आईवडील सांगत असतात मुलीला. पण कुठे ना कुठे आईवडिलांच्या मनात हे पण असते, आता मुलगी तर माझी जाणार दुसऱ्याच्या घरी, माझा घर तर आता सोडणार, मी एवढ्या वर्षी तिला वाढवली, मोठी केली आणि आता माझी मुलगी परकी होणार, आमच्यानंतर भाऊ तिला विचारतील का नाही त्याची पण गॅरंटी नाही, वहिन्या चांगल्या भेटतील का नाही त्याची बी गॅरंटी नाही. जसं आपण संस्कार दिला आहे तसं मुलांना तशीच मुलं वागणार आहे. पण कधी ना कधी त्यांचे जोडीदार असल्यामुळे त्या ते ते त्या पद्धतीने त्यांना चालायला लागते.
तर मैत्रिणींनो, भावांनो, मुली मुलांनो, ही गोष्ट नक्की पहा. तू मुलामुलींसाठी पण आहे आणि आईवडिलांसाठी पण आहे. आईवडील ते आईवडीलच असतात शेवट. आईवडिलाचा जागा कोणी घेऊ शकत नाही. तिला मुलांची त्यांना हे असते, मुलं पण त्यांना एवढी आवडते असतात, एवढी मुली आवडते असते. पण मुलांना घरी राहायला लागते, मुलीला जायला लागते दुसऱ्याच्या घरी. हे दुनियाचा नियमच आहे आणि हेच आहे. तर मी काय सांगत असते का, जेव्हा आईवडील भगवंताच्या पुढे उभे राहतात तेव्हा ते त्यांच्यासाठी काही मागत नसतात, फक्त ना फक्त आपल्या मुलांसाठी मागत असतात. माझे मुलीचा संसार सुखात राहू दे, तिच्या मुलाबाळांना चांगला सुख समृद्धी दे, मुलाची मुलं चांगली राहू दे, मुलाचा संसार चांगला राहू दे, माझ्या मुलाच्या नोकरी साकरीला येत दे, माझ्या मुलीच्या संसाराला येत. असे आईवडील त्यांच्यासाठी मुलांच्यासाठी मागत असतात. त्यांच्यासाठी काही नाही मागत ते आणि त्यांच्यासाठी काही नको. त्यांची जिंदगी ती जगले, त्यांची जिंदगी आता तुम्ही आहेत. तर तुमची आईवडिलाची जिंदगी चांगली जपा, एवढंच सांगते आणि माझी गोष्ट इथेच मी संपवते. आवडली असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा आणि अशीच गोष्ट तुम्हाला मी सांगत राहील.